तर चला, आज संकष्टी चतुर्थी आहे आणि आता आपल्याला प- गणपतीला जायचं आणि त्याच्यानंतर येऊन मोदक पण बनवायचे आहेत. तर आपण असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि तिथं गणपती देवळाजवळ गेल्यानंतर पण आम्ही व्हिडिओ काढणार आहे. तर चला आता आपण, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
तर बघा, हा व्हिडिओ आहे रविवार सव्वीस मे रोजीचा, पण तुम्हाला हा व्हिडिओ येतोय अठ्ठावीस मेला. तर बघा, आता आलेलो आहे इथं गणपती मंदिरामध्ये आणि इथं घ्यायला लागले फुलं, दुर्वा, नारळ ते सगळं घ्यायला लागले आणि जाणार आहे आता मंदिरामध्ये. तर व्हिडिओ असंच शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. तर गर्दी बघू शकताय की ते संकष्टी असल्यामुळं खूप सारी गर्दी, खूप सारे लोक आलेले आहेत दर्शनासाठी. आणि इथं दुकानं पण आलेले आहेत कानातली ते घ्यायचं. हे बघा, बघू शकताय. आणि गणपती मंदिर कसं दिसतंय बघा, एकदम मस्त असं एकदम प्रसन्न वाटतंय गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर. बघू शकताय गर्दी किती आहे. आणि बघा आतमधलं गणपती मंदिर. तर बघा, इथं धूप अगरबत्ती ते जाळण्यासाठी इथं बाहेर आहे बघा. तर इथं लोक हे करायला. तर बघा, मंदिरात तर पोहोचलेलं आहे, पण मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नसल्यामुळे मंदिराचा आतला काही दाखवू शकत नाही.
कधी वाटलं तरी येते, नाही घरात आपली गणपती.
तर बघा, असं म्हणतात की आपण जी मनात इच्छा बोलून या मंदिरामध्ये फूल टाकल आणि ते जर फूल मंदिर त्याबरोबर देवळीत पडलं तर आपली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात बघा. म्हणून इथं मम्मी पप्पा त्यांनी फुल टाका लागले, पण फुल काय म्हण त्या देवळीत पडलेलं नाही. तर चला, असंच एक प्रदक्षिणा घालायची. आणि तर बघा, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण असा खूप मस्त आहे, झाडं बिडं आहेत, खूप असं छान वाटते मंदिरामध्ये, एकदम प्रसन्न असं वाटते, एकदम शांत. तर इथं पण एक मंदिर आहे बघा, देवीचं मंदिर आहे. बघू शकताय देवीचा पण किती मूर्ती, देवीची पण मूर्ती किती छान आहे, मस्त अशी. झाडं बिडं किती मस्त आहेत बघा. आणि इथं आहे तुळशी वृंदावन. आणि इथं ठेवलेलं आहे मंदिराच्या बाहेर अष्टगंध. आणि इथं चालू आहे पालखी न्यायची बाहेरून, संकष्टी असल्यामुळे. तर किती लोक जमलेत बघा.
तर बघा आता इथं आलेलं आहे ज्यूस पिण्यासाठी.
तर बघा आम्ही गणपतीला गेलो होतो, आत्ताच गणपतीचं दर्शन घेऊन आलोय घरी. तर म्हणलं आता उपवास आहे, आज रविवार पण आहे आणि संकष्टी पण आहे, त्यामुळे आज जेवण बनवायचं चाललंय. पडशी दूध तापायला पण ठेवलंय मी, बघू शकताय. आणि इथं पत्ता कोबी आणलेले, तर त्याची भाजी मस्तपैकी अशी मी बनवणार आहे. अशीच रेसिपी बघत राहा. छानपैकी कशी म्हणजे कांदा वगैरे घालून कोथिंबीर असं साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवायची तर करायची. त्यानंतर उपवास सोडायचा आहे आपणाला. तर असं बारीक पत्ताकोबी मी अशी कापून घेतलेले आणि आपणाला छोटेसे दोन कांदे पण कापून घ्यायचे.
तर बघा चंद्रोदय झालेला आहे आणि इथं गणपती बाप्पांची आरती पण करून घेतलेली आहे मस्त अशी. बघा अशा प्रकारे मस्त.
आणि इथं देवापुढे करून घेतली, कारण बाहेर वातावरण असं पाऊस यायला बारीक आणि चंद्र काही दिसतच नाही, म्हणून आम्ही काय केलं देवापुढे आरती केली आणि आता देवाला नैवेद्य ठेवलंय. बघू शकता भेंडी, पत्ताकोबीची भाजी आणि चपाती. चला आता आपण पण उपवास सोडायचा आहे आता. आणि चला आता थांबू आपण इथेच व्हिडिओ, नंतर भेटू आपण नवीन व्हिडिओ सोबत. तर बाय.